बरडशेवाळा व हरडफ येथील भूमिपुत्राची भारतीय सैनिक सेवेत निवड, साईप्रसाद परिवाराकडून अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सन्मान. आपण आज सर्व सण उत्सव साजरे करतो हे सर्व भारतीय सैनिकांमुळेच. त्यांच्याप्रती आपल्या भावना नेहमीच सहानुभूतीच्या असाव्यात या हेतूनेच नांदेड जिल्ह्यातील आजूबाजूच्या जिल्ह्यात कोणताही चेहरा समोर न येता निस्वार्थीपणाने अनेक सामाजिक कार्यातनी गरजू कुटुंबासाठी आशेचा किरण ठरलेल्या साईप्रसाद परीवार नांदेडच्या वतीने बरडशेवाळा येथील अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील बाबाराव शिवाजीराव दुर्गे व हरडफ येथील प्रथमेश जाधव या दोघांनी सर्वसाधारण परिस्थितीवर मात करीत जिद्द आणि चिकाटीने मेहनत घेऊन भारतीय सैनिक सेवेत निवड झाल्याबद्दल साईप्रसाद परिवाराच्या वतीने गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे, नायब तहसीलदार तामसकर, नायब तहसीलदार सत्यम हाके, सेवानिवृत्त भारतीय सैनिक रामराव यमकुरे, पोलीस कर्मचारी नरवाडे यांच्या हस्ते त्यांच्या व त्यांच्या आईवडिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय मुरमुरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी देशसेवेचे महत्त्व पटवून देत सध्याच्या परिस्थितीतील वातावरण व तरुण युवकांविषयी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन आरोग्य सहाय्यक संतोष स्वामी यांनी केले, तर आभार राजू पांडे हदगावकर यांनी केले.
या ठिकाणी आपण बाबारावजी दुर्गे आणि प्रथमेश जाधव या दोन नवनियुक्त लष्कर अधिकाऱ्यांचा सत्कार आपण इथे आयोजित केलेला आहे. त्यांच्या हस्ते पुढील काळामध्ये देश सेवा घडून येणार आहे ते अनुभवलेलं आहे पहिल्या आणि त्याच्यातून आपल्या देशाचं रक्षण करायचं ही जबाबदारी ही लष्कराची असते. म्हणजे सगळ्या
की आपण सुद्धा देशासाठी चांगलं काम करावं, स्वतःची काळजी बी करावं, आपल्या लोकांची लक्ष ठेवावं, आजूबाजूला काय केलं काय नाही, आपल्या गावाची सुद्धा जाण ठेवावं, यातून चांगलं काम करून दाखवावं. त्याच्यानंतर सेवानिवृत्त देशसेवा करावी. तर मी आपल्या दोघांचं आणि परिवाराचं, आपल्या परिवाराचं.
साईप्रसाद संस्था यांच्या सेवानिवृत्त मेजर नरवाडे साहेब, सर्व.